ज्ञानस्वरूपं निजबोधरूपं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुन्नित्यमहं नमामि. चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्रीगुरवे नमः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. अवधूतचिंतन श्री श्रीमज्जगद्गुरु शंकराचार्य महाराज की जय. सर्व देवी देवतांना माझा नमस्कार. प्रत्येक रविवारी आपण एक प्रश्न घेतो आणि त्याचं उत्तर असतं आणि सत्संग ज्याला म्हणतो किंवा चिंतन जे आहे ते आपण आचार्यांचं स्तोत्र किंवा स्वामी महाराजांचं स्तोत्र आहे. आपण सर्वजण साधक आहोत. सतत साधना चैतन्याची वाही अली पदी नियमाने. कधी कधी आमचं साधन खंडित होतं प्रवासामध्ये, परगावी, परदेशामध्ये, देशामध्ये. अशा वेळी आपण काय करावं असा हा प्रश्न आहे. किंवा काही अडचणी असतात, सगळीकडेच अनुकूलता असते असं नाही, सगळीकडेच आपल्याबरोबर कुणी असतं असं नाही आहे, घरामध्ये बाहेर असे सगळे विषय आहेत. परंतु या बाबतीमध्ये आपण एक गुरुतत्वाशी आपण सगळेजण प्रामाणिक राहू. महाराज, आपण दयाळू आहात, आपण करुणासागर आहात. आमच्याकडनं साधन घडलं नाही हा आमचा प्रमाद आहे, परंतु सांभाळणारे आपण आहात, दुसरं कोण आहे बरे? आणि असं म्हणून त्याही क्षणाला आपण सतत साधना चैतन्याची वाही आली पदी नियमाने, नियमितपणाने हे साधन सुरू करा. आणखीन एक असा प्रश्न आहे, आम्ही अमुकाचे अनुग्रहित आहोत, आम्हाला 10 वर्षापूर्वी 20 वर्षापूर्वी दीक्षा झाली, परंतु मध्या काळामध्ये खंड हा पडलेला आहे, तर याकरता काय करावं? तर त्याचंही उत्तर हेच आहे, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा Vasudev निवासमध्ये या, महाराजांच्या जवळ बसा किंवा आपल्या घरी बसा आणि साधना ही सुरू करा. एक दफे जागृत हुई कुंडलिनी शक्ती परशिव में प्रवेश किए बिना नहीं रहती, असं या महामहोपाध्याय गोपीनाथ कविराजांचं हे वाक्य आहे. आपल्यावरती हे कृपादान झालं आणि कृपादान झालं की त्याच्यामध्ये निश्चित कल्याण आहे, शांती आहे, समाधान आहे, सुख आहे. म्हणून हा मार्ग जो आहे हा मार्ग शांतता प्रदान करणार आहे, सुख प्रदान करणार आहे, आनंद प्रदान करणार आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये अल्टिमेट काय बरे, म्हणजे आमचं ध्येय काय, साधनेचं ध्येय काय, असा एक प्रश्न आहे, उपप्रश्न. पण हे ध्येय जे आहे, मन की प्रसन्नता यही ईश्वर दर्शन है. महाराजांचं फार सुंदर वाक्य आहे, लक्षात घ्या. आपली प्रसन्नता ठेवा आणि ही प्रसन्नताच ईश्वर दर्शन. कदाचित परमात्म्याचं दर्शन होईल ना होईल हा भाग स्वतंत्र आहे, आहे तो परमात्मा, आमचा विश्वास आहे, तो आमच्याजवळ आहे. आणि म्हणून आपली प्रसन्नता हीच ईश्वर दर्शन, अन्य दुसरं कोणतंही दर्शन कदाचित होईल आणि होणार आहे असा आपला दृढ विश्वास आपण ठेवावा. विषय पूर्ण झाला, आपण आपल्या मूळ चिंतनाकडे जाऊया.